प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक अशी ओळख असणाऱ्या मनोहर जोशी यांचं निधन झालंय. हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्यांचं निधन झालंय अशी बातमी आपण सगळ्यांनी वाचली आहे. गुरुवारी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर मनोहर जोशी यांची प्रकृती सातत्यानं खालावत होती आणि त्यांचं निधन झालं. पण बाळासाहेब यांच्याशी त्यांची संबंध कसे होते, बाळासाहेब यांनी त्यांना चिठ्ठीत काय लिहिलं होतं, ती चिठ्ठी त्यांच्या करिअरमध्ये काय भूमिका होती आणि सगळेजण त्यांना सर का म्हणायचे, सगळं पाहूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर. आपण पाहतात Maharashtra Bhumi. तळागाळातील लोकांचा आणि शिवसैनिकांचा तगडा जनसंपर्क मनोहर जोशी यांच्याकडे होता. राजकीय प्रवासातील एक एक टप्पे पार करत त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री पदही भूषवलं. याशिवाय मुंबईचे महापौर पद, लोकसभेचे अध्यक्ष अशी प्रतिनिधित्व पदेही त्यांनी भूषवली होती. मात्र मुख्यमंत्री पद त्यांना पूर्ण करता आलं नव्हतं. यामागे एक वेगळीच कथा आहे, कहाणी आहे. त्यांच्या मुख्यमंत्रीपद सोडण्याची चर्चा त्यावेळीही रंगली होती आणि आजही ती चर्चेचा विषय होती. राज्यात पहिल्यांदा शिवसेना भाजपा युतीचं सरकार आल्यानंतर मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला होता. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनवलं होतं. 1995 मध्ये महाराष्ट्राचे ते गैर काँग्रेसी पहिले मुख्यमंत्री झाले होते. शिवाय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणारे ते पहिले शिवसेना नेते आहेत. 1995 साली शिवाजी पार्कवर झालेल्या शपथविधीत राज्यपाल PC Alexander यांनी मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री पदाची शपथ दिली होती. त्यांचा कारभार चांगला सुरू असताना 1999 साली मनोहर जोशी यांच्यावर मुख्यमंत्रीपद सोडण्याची वेळ आली होती. मनोहर जोशी यांचे जावई गिरीश व्यास यांच्यावर पुण्यातील एका शाळेसाठी राखून ठेवण्यात आलेल्या भूखंडाचे आरक्षण बदलण्यात आल्याचा आरोप झाला होता. याच कारणामुळे मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. मात्र मनोहर जोशी यांचे मुख्यमंत्री पद गेलं तेव्हा ते चिठ्ठी प्रकरण सर्वांसाठी चर्चेचा विषय ठरला होता. मनोहर जोशी यांच्यावर मुख्यमंत्रीपद सोडण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी कोणतीही कारणं न देता बाळासाहेब ठाकरे यांच्या एका पत्रावर आपले पद सोडून दिले होते. तुम्ही आता जिथेही असाल तिथे कृपया सर्व काही थांबवा, महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे राजीनामा सुपूर्द करून मला भेटायला या, असा मजकूर बाळासाहेबांनी पत्रात लिहिला होता. मातोश्रीवरून आलेला आदेश वाचल्यानंतर मनोहर जोशी यांनी तात्काळ राज्यपालाकडे आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. मनोहर जोशी यांची राजकीय कारकीर्द राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणजेच RSS मध्ये सामील होऊन सुरू झाली आणि नंतर ते शिवसेनेचे सदस्य झाले. 1980च्या दशकात मनोहर जोशी शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून उदयास आले. मनोहर जोशी हे त्यांचे संघटन कौशल्य आणि तळागाळातील संपर्कासाठी ओळखले जातात. मनोहर जोशी यांनी 1970च्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. यानंतर 1976 ते 1977 या काळात मुंबईचे महापौरही ते होते. मनोहर जोशी यांनी 95 ते 99 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये त्यांना 2002 ते 2004 या काळात लोकसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय. मनोहर जोशी मुंबई सेंट्रल मतदारसंघातून लोकसभेचे खासदार झाले होते. राज्यसभेचे खासदार म्हणूनही त्यांनी 6 वर्ष काम केलंय. मुंबईतील कीर्ती कॉलेजमध्ये त्यांनी BAची पदवी पूर्ण केली होती. त्यानंतर मुंबई महापालिकेत क्लार्क म्हणून त्यांनी नोकरी केली होती. मनोहर जोशी यांना उद्योजक होण्याची इच्छा असल्यामुळे दूध, फटाके, हस्तिदंताच्या वस्तूंच्या विक्रीचे अनेक व्यवसाय त्यांनी करून पाहिले. मनोहर जोशी यांनी तसंच 2 डिसेंबर 1961 रोजी कोहिनूर क्लास सुरू केला. या क्लासचे प्रिन्सिपल मनोहर गजानन जोशी यांच्या कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये झाले. मनोहर जोशी हे शिक्षक असल्याने त्यांना सर म्हणून ओळखले जातात आणि म्हणून राजकारणातही त्यांना बरेच जण किंबहुना सगळेच जण सर म्हणतात. आज कोहिनूर ग्रुप शिक्षणाबरोबरच हॉटेल, हॉस्पिटल, बांधकाम क्षेत्रात कार्य करते. 67 पासून शिवसेनेत त्यांचा सुरू झालेला प्रवास अनेकांना प्रेरणा देणारा ठरतो. मनोहर जोशी यांच्याबद्दल आपल्याजवळ काही विशेष आठवण जर असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.